वाघाची शिकार केली, दात गळ्यात घातला, आता शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड अडचणीत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड नेहमी वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत असतात, परंतु आता मोठ्या कौतुकाने केलेल्या वक्तव्यानंतर संजय गायकवाड अडचणीत आलेले आहे. शिवजयंतीच्या दिवशी संजय गायकवाड यांनी स्थानिक वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्या मुलाखतीत त्यांनी 1997मध्ये वाघाची शिकार केली होती. त्याचा दात गळ्यात बांधलेला आहे, बिबट्या वगैरे तर आपण असेच पळवतो, असं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. संजय गायकवाड यांचीही मुलाखत व्हायरल झाली. मग वन विभागाला जाग आली. त्यांनी संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आमदार गायकवाड यांनी बुलढाणा शहरात शिवजयंती कार्यक्रमाला उपस्थिती लावली. त्यावेळी त्यांनी एका स्थानिक वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. त्या मुलाखतीत त्यांना गळ्यात असणाऱ्या वाघाच्या दातासंदर्भात प्रश्न विचारण्यात आला. आमदार संजय गायकवाड यांनी राजेशाही थाटात कौतुकाने उत्तर दिलं. ते म्हणाले, माझ्या गळ्यातील लॉकेटमध्ये वाघाचा दात आहे. त्या वाघाची मी 1987मध्ये शिकार केली होती. मुलाखत घेणाऱ्याने पुन्हा विचारले, वाघ होता की बिबट्या? मग गायकवाड म्हणाले, वाघच, बिबट्या वगैरे तर मी असेच पळवतो.
1987ला मी त्याची शिकार केली होती आणि तो दात काढलेला.
1987ला भाऊंनी वाघ की बिबट्या वाघाची शिकार केलेली आहे आणि त्याचा तो दात त्यांनी या ठिकाणी परिधान.
वा, बिबट्या बिबट्याला तर मी असंच पळवायचं.
Bureau report, SBN Marathi.